केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्य शासनाने सुद्धा सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी कंबर कसलेली आहे. लवकरच म्हणजे जानेवारी महिन्यामध्येच आपल्याला सातवा वेतन आयोग लागू होणार आहे. तर या सातवा वेतन आयोग कसा आहे, यामध्ये कोणते फायदे मिळणार आहेत, एकूण तरतुदी कोणत्या आणि सातव्या आयोगाच्या एकूण शिफारशी कोणत्या, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमचाच मित्र नेपाल वालदे. मित्रांनो, तुम्ही जर हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले असाल तर धन्यवाद, मी तुमचा आभारी आहे. आणि अजूनही जर तुम्ही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूलाच दिलेल्या नोटिफिकेशन या बेलवर क्लिक करा, जेणेकरून सातव्या वेतन आयोगासंबंधी येणाऱ्या सर्व व्हिडिओंची माहिती तुम्हाला मिळत राहणार आहे. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगामध्ये आपला पगार किती असेल याची माहिती मिळण्याकरिता मी याच्या अगोदरच एक व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल तर धन्यवाद, आणि जर बघितला नसेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही ते लिंकवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सातवा वेतन आयोग कसा आहे किंबहुना त्याची वैशिष्ट्ये कशी आहेत. वैशिष्ट्य क्रमांक 1, भारतीय संविधानाच्या कलम 309च्या तरतुदीनुसार केंद्र सरकारच्या धर्तीवर हा वेतन आयोग दिनांक 1 जानेवारी 2016 पासून राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना देण्यात येत आहे. वैशिष्ट्य क्रमांक 2 आहे, दिनांक 1 जानेवारी 2016 पूर्वी कार्यरत असलेल्या राज्य शासनाच्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारणा करण्यात आलेली आहे. वैशिष्ट्य क्रमांक 3 ते या प्रकारची आहे, राज्य शासनाचे जे कर्मचारी कायम किंवा पूर्णकालीन असतील अशाच कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू असेल, म्हणजे जे कर्मचारी परमनंट आहेत त्यांनाच. चौथं वैशिष्ट्य आहे, जे शासकीय कर्मचारी दिनांक 1 जानेवारी 2016 पूर्वी राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत आहेत त्यांचे वेतन निश्चिती निर्देशांक 2.57 नुसार करण्यात येईल. पाचवे वैशिष्ट्य या प्रकारचे आहे, कर्मचाऱ्यांचे दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीचे मूळ वेतन म्हणजेच बेसिक वेतन आणि ग्रेड पे हे विचारात घेतले जातील. सहावे वैशिष्ट्य या प्रकारचे आहे, सातव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्याचे मूळ वेतन म्हणजेच बेसिक आणि ग्रेड पे याला 2.57 ने गुणल्यास सातव्या वेतन आयोगाचे वेतन तुम्हाला मिळणार आहे. सातवं वैशिष्ट्य या प्रकारचे आहे, सातव्या वेतन आयोगातील वेतन ठरवताना दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीचे मूळ वेतन म्हणजेच बेसिक आणि ग्रेड पे आणि महागाई भत्ता जो की त्यावेळेस 125 होता तोच विचारात घेतला जाणार आहे. आठवे वैशिष्ट्य या प्रकारचे आहे. सुधारित वेतन रचना म्हणजेच सातव्या वेतन आयोगानुसार लागू करण्यात आलेल्या मॅट्रिक्स लेवलमधील 1 ते 38 मधील वेतन रचना, एकूण 1 ते 38 लेवल यामध्ये दिलेले आहेत. नववं वैशिष्ट्य या प्रकारचे आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन निश्चिती करताना घेतल्या जाणाऱ्या रकमा ह्या 100 रुपयेमध्ये पूर्णांकित होतील, म्हणजेच 1 ते 50 आणि 50 ते 100. जर तुमची येणारी रक्कम ही 1 ते 50 पर्यंत असेल ती तशीच राहणार, परंतु जर तुमची येणारी रक्कम जी 50 ते 100 मध्ये असेल, जसा की 57 असेल, 67 असेल किंवा 75 असेल, तर ती पूर्णांकित म्हणजे पूर्ण 100 रुपयाप्रमाणे घेतल्या जाणार आहेत. हे निश्चितच आपल्या सर्वांसाठी अत्यंत फायद्याची बाब राहणार आहे. दहावे वैशिष्ट्य या प्रकारची आहे. वार्षिक वेतनवाढ म्हणजेच इन्क्रीमेंट ही दरवर्षी 3% दराने अनुदेय राहणार आहे. 11वे वैशिष्ट्य आहे. वेतनवाढाचा कालावधी हा 12 महिन्यांचाच एक वर्षाचा राहणार आहे, म्हणजेच 1 जानेवारी ते 31 डिसेंबर अथवा 1 जुलै ते 30 जून असा पूर्ण एक वर्षाचा तो राहणार आहे. 12वा वैशिष्ट्य या प्रकारचा आहे. वेतनवाढीचा दिनांक हा 1 जानेवारी अथवा 1 जुलै यापैकी कोणतेही एक विकल्पानुसार निश्चित केला जाणार आहे. नंतर 13वे वैशिष्ट्य या प्रकारचं आहे. दिनांक 1 जानेवारी 2016 नंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची वेतनवाढ करताना त्यांची नियुक्ती जर 21 जानेवारी ते 17 जुलैच्या दरम्यान असेल तर त्यांना पुढील वेतनवाढ ही 1 जानेवारीला मिळेल आणि त्यांची नेमणूक ही 21 जुलै ते 1 जानेवारी यांच्या दरम्यान असेल तर त्यांची वेतनवाढ ही 1 जुलैला मिळणार आहे. म्हणजे 1 जुलै आणि 1 जानेवारी यांच्यापैकी कोणतीही एक तारीख ही निश्चित केली जाणार आहे. 14वे वैशिष्ट्य या प्रकारचं आहे. पदोन्नतीच्या वेळी वेतन निश्चितीचे मूळ वेतन अधिनियम 1971 आणि नियम 1981 च्या तरतुदीच्या अनुसार राहणार आहेत. 15वे वैशिष्ट्य या प्रकारचं आहे. निलंबित कर्मचारी किंवा असाधारण रजेवरील कर्मचारी यांना कामावर नियुक्त झाल्याच्या दिनांकापासून आयोगाच्या तरतुदी लागू राहतील. असाधारण रजेवरील कर्मचारी म्हणजेच जे कर्मचारी बरेच दिवसापासून गैरहजर आहेत ते कर्मचारी.
त्यानंतर 16वे वैशिष्ट्य या प्रकारचे आहे. दिनांक 1 जानेवारी 2016 नंतर नोकरीला लागलेल्या शासकीय कर्मचाऱ्याच्या विकल्पाच्या आधारे वेतन स्थिती अनुदेयी नाही. म्हणजे जे कर्मचारी 2016 नंतर आहेत त्यांना हा वेतन आयोग लागू होणार नाही आहे. 17वे वैशिष्ट्य आहे, जे शासकीय कर्मचारी वेतन श्रेणीमध्ये पूर्णकालीन तत्वावर नियुक्त आहेत फक्त त्यांनाच हे नियम लागू राहणार आहेत. तर मित्रांनो, हे संपूर्ण याचे वैशिष्ट्य आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कृपया करून खाली दिलेल्या थंब या बटनावर क्लिक करून लाईक करा आणि सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भात अधिकची माहिती मिळवण्याकरिता माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. धन्यवाद.